मित्रो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. हो, तुम्ही जे स्क्रीनवर बघितलं तो खरं आहे. मुद्दा 2 मिनिटात क्लिअर करतो, लक्षपूर्वक ऐका. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील माने दिल्लीला असताना त्यांनी एकनाथ शिंदेंचे सुपुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याशी संपर्क केला आणि लोकांमधला असणारा रोष, लोकांच्या तीव्र प्रतिक्रिया, लोकांमधली संतापाची लाट, सोशल मीडियाच्या माध्यमातून माधुरीला आम्ही परत आणणार यासाठी चालवलेली मोहीम, ही सगळी पार्श्वभूमी खासदार धैर्यशील माने यांनी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना समजावून सांगितले आणि त्यांनी लगेच थेट अनंत अंबानींशी संपर्क साधला. त्यानंतर त्यांचं बोलणं झालं आणि जे वनताराचे CEO आहेत त्यांनाही पार्श्वभूमी सांगितली. त्यानंतर ते काही वेळ असं म्हटलं जातं की काही वेळातच ते नांदणी या मठात येतील, स्पेशल विमानाने ते येणार आहेत सगळ्या लोकांच्या भावना जाणून घेण्यासाठी. लक्षात घ्या, हा माधुरीला उर्फ महादेवीला परत आणणं हा विषय फक्त आता कोल्हापूरकरांपुरता मर्यादित राहिला नाही, तर त्या बाबतीत संपूर्ण महाराष्ट्रातून लोकांची तीव्र प्रतिक्रिया आहे की ती माधुरी पुन्हा कोल्हापूरला मिळाली पाहिजे. सोशल मीडियावरती तुम्ही कोणताही रील्स टाका, व्हिडिओ टाका, त्याच्याखाली माधुरीला आम्ही परत आणणार, परत आणणार. स्थानिक राजकीय नेते यामध्ये सहभाग घेतात आहे आणि लोकांची लोकभावना जाणून घेऊन माधुरीला परत आणण्यासाठी प्रयत्न करतात आहे. आता ते इथं आल्यानंतर काय त्यांची चर्चा होते आणि माधुरीच्या बाबतीत काय निर्णय होते हे मात्र पाहावं लागणार आहे मित्रांनो. पण तुम्हाला थोडक्यात हे प्रकरण समजून सांगतो. जवळजवळ 35 ते 40 वर्षापासून नांदणीच्या मठामध्ये माधुरी राहते. तिचं व्यवस्थित तिथे पालनपोषण केलं जातं मित्रांनो. पेटा या संस्थेनं असं म्हटलं की तिची तिथं देखभाल व्यवस्थित होत नाही, मग तिला वनताराला हलवलं पाहिजे, पाठवलं पाहिजे मित्रांनो. पण माझ्या माहितीनुसार 2020 पासून ही कोर्टात केस चालू होती. ती वनताराच्या बाजूने निकाल लागला काही दिवसापूर्वी आणि तिला काही दिवसापूर्वी माधुरीला गुजरातला वनतारा या अंबानींच्या जंगलामध्ये घेऊन गेले मित्रांनो. तिच्या पायाच्या नख्या वाढलेल्या आहेत, तिची तब्येत थोडीशी खालावली असं त्यांचं मत आहे. लोकांची अशी भावना आहे, लोकांचं असं मत आहे की तिची आम्ही इथे खूप चांगली काळजी घेत होतो मित्रांनो. अशा प्रतिक्रियासुद्धा आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहतो. पण लोक असं म्हणतात की तिला जे काय ट्रीटमेंट करायचं ते करा, पण आमची माधुरी आम्हाला परत द्या. आता ह्या जनभावनेचा विचार करून मित्रांनो, या सगळ्या लोकप्रतिनिधींनी खूप जोराचा प्रयत्न लावलेला आहे, हे मात्र नाकारता येणार नाही. आता बघूया ती टीम इथं आल्यानंतर, CEO वनताराची इथे आल्यानंतर काय चर्चा होते आणि माधुरी परत येणार का? येणार तर हे नक्की आहे मित्रांनो, कारण त्या बाबतीतला जो पाठपुरावा आहे तो खूप स्ट्रॉंग पाठपुरावा, ते येईल नक्की आहे. पण मीटिंगनंतर पुन्हा कळेल की नेमकं काय होणार आहे, पाहूया. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद. अशाच माहितीसाठी The Highwayला सबस्क्राईब करा.